नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहता टाईम महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचे आज वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने नगर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी तयार झाली आहे. त्यांच्या अशा अकाली जाण्याने त्यांचे कुटुंब आणि मतदारसंघासह सर्वांनाच धक्का बसला आहे. टाईम महाराष्ट्राच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शिवाजी कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर या गावातील कर्डिले यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा आहे. दुग्ध उत्पादक शेतकरी, गावात सरपंच, आमदार, राज्यमंत्री असा त्यांचा प्रवास आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अन्य राजकीय मंडळींसोबत सोयरीक करून जिल्ह्यातील सोयऱ्या धायऱ्यांच्या राजकारणात शिवाजी कर्डिले यांनी आपले स्थान भक्कम केले होते. कर्डिले यांचा सुरुवातीला दुधाचा व्यवसाय होता. दूध विकण्यासाठी ते नगर शहरात येत. मात्र नेतृत्व आणि संघटन कौशल्य असल्याने तेव्हापासून त्यांना राजकारणाचे वेध लागले होते. एक एक पायरी चढत गेले आणि सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या शिवाजी कर्डिले यांनी पुढे आमदारकी आणि मंत्रिपदापर्यंतही मजल मारली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे shivajirao kardile हे विद्यमान आमदार होते. याआधी त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा अशा पक्षांतून काम केले आहे. दरम्यान दोन हजार नऊ साली शिवाजी कर्डिले हे अपक्ष उमेदवार म्हणून प्रथम निवडून आले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून लोकसभा निवडणूक लढवली, परंतु त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा आमदारकी लढवत त्यांनी विजय प्राप्त केला. तसेच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. दरम्यान दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कर्डिले यांच्या प्रचारासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत जाहीर सभा घेतली होती. काही महिन्यांपूर्वीच shivajirao kardile त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांनी प्रकृतीत सुधारणा झाल्यावर पुन्हा जनतेच्या सेवेसाठी आपले कार्य सुरू केले होते. दरम्यान विविध आरोपांमुळे आणि गुन्हे दाखल झाल्याने शिवाजी कर्डिले हे अनेकदा वादातही सापडले होते. मात्र दांडगा जनसंपर्क आणि सतत लोकांमध्ये मिसळण्याची आवड यामुळे त्यांनी जिल्ह्यातील आपलं राजकीय वर्चस्व कायम ठेवलं. मागील काही वर्षांपासून त्यांना आजारपणाने ग्रासलं होतं. नुकतेच ते एका आजारातून बरे झाले होते. मात्र आज पहाटे त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. कर्डिले यांच्या निधनाने राहुरी मतदारसंघासह नगर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट टाकत शोक व्यक्त केला आहे.